ayushman bharat yojana लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुभाष नाणेकर करत असलेले काम पुण्याचे काम असल्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. त्याचबरोबर चंद्रकांत पाटील यांनी या योजनेबाबत विस्तृत माहिती यावेळी नमूद केली आहे, जी प्रत्येक नागरिकाने लक्षपूर्वक ऐकली पाहिजे, ज्यामुळे ही योजना नेमकी कशी काम करते हे आपल्याला समजण्यास मदत होईल. यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पुणे जिल्हा प्रमुख रमेश कोंडे आणि bhimrao tapkir यांनी देखील आपल्या भावना व्यक्त केल्या. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत नाणेकर अँड सन्स, देशाच्या क्षितिजावर विकासाचा सूर्य उगवलाय. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, kondhave dhawade, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
सुभाषजी नाणेकर यांच्या माध्यमातून होत असलेला कार्यक्रम अतिशय भरगच्च आहे आणि सर्व भाजपची सर्व खडकवासला विधानसभा मतदारसंघातली मंडळी स्टेजवर उपलब्ध आहे, अजिबात काळजी करू नका.
हे ayushman bharat कार्ड हे प्रत्येक गावोगावी मिळालेलं आहे आणि हे ayushman bharat कार्ड मिळाल्यामुळे गावातील सुद्धा नागरिक इतके खुशी म्हणजे इतके आनंदी आहेत. ते म्हणतात आमची तब्येत चांगली आहे, आम्हाला नक्कीच कोणत्याही प्रकारचा आजार होणार नाही, परंतु यदा कदाचित जरी झाला तरी मोदी साहेबांनी आमची काळजी घेतलेली आहे. म्हणजे या देशात कुणी कुठला आरोग्यमंत्री असो नाही तर कुणी कोणताही मंत्री असो, परंतु आमच्या सर्वांची काळजी या ठिकाणी मोदी साहेबांनी घेतलेली आहे. म्हणजे मोदी साहेबांनी जशी या ठिकाणी अयोध्यामध्ये राम मंदिर व्हावं, राम मंदिरमध्ये रामाची रामललाची प्राणप्रतिष्ठा व्हावी याची गॅरंटी घेतली, तशी आपल्या सर्वांच्या ayushman bharat कार्ड घेऊन आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी या ठिकाणी मोदी साहेबांनी घेतलेली आहे. अशी सर्व योजना या सर्व तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आता आज आपल्या शुभ हस्ते खरं तर चांगला मोठा प्रकल्पाचे या ठिकाणी भूमिपूजन झालेलं आहे. त्याचप्रमाणे आमचे सुभाष नाणेकरनी सुद्धा या ठिकाणी ayushman bharat योजनेअंतर्गत कार्ड वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हे अतिशय चांगल्या प्रकारे दादा हे सर्व भारतीय जनता पार्टीच्या जी खडकवासली जी संघटना आहे अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यरत आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज या ठिकाणी जी गर्दी आहे ती प्रामुख्याने गर्दी आयुष्यमान कार्ड आपल्याला मिळणार आहे. माझं भाषण संपलं की पाच जणांना प्रातिनिधिक आयुष्यमान कार्ड दिली जातील आणि त्यानंतर मग प्रामुख्याने आपले सुभाषजी नाणेकर शिवण्याचे सरपंच ज्यांनी पुढाकार घेतलाय आयुष्यमान कार्ड मिळवून देण्यासाठी, ते ही कार्ड आपल्यापर्यंत पोहोचवतील. की जे पुण्याचं काम आहे, शेवटी माणूस कमी उत्पन्नावर आपलं संसार चालवत असताना कर्जबाजारी कधी होतो, तर एकदा एक कर्जबाजारी तो होतो, घरात मोठा आजारपण निघाला.
आणि त्याला पर्यायच नाही. मग तो कोणाकडे जाऊन हातपाय पसरेल? चार टक्क्याने द्या, सहा टक्क्याने का? तर प्रेमाचा माणूस आजारी पडलेलं असतं, ऑपरेशन निघालेलं असतं, डॉक्टरांनी एस्टिमेट दिलेलं असतं की तीन लाख खर्च येईल, चार लाख खर्च येईल. असा ज्यावेळेला खर्च होतो आणि तो खिशातून करावा लागतो आणि सेव्हिंग जेमतेम असतं, त्यावेळेला तो माणूस पूर्णपणे आयुष्यातून उद्ध्वस्त होतो. ऑपरेशन होतं, माणूस बरा होतो, घरी येतो, समाधान मिळतो, पण सारखं डोक्यामध्ये कुरतडत असतं की पैसे कसे द्यायचे, पैसे कसे द्यायचे, व्याजाने आणले, वाढताय वाढताय वाढताय. मोदीजींनी माणूस कर्जबाजारी होतो अशी वेगवेगळी शीर्षकं शोधली. त्यातलं एक शीर्षक आहे की माणूस आजारपणामध्ये कर्जबाजारी होतो. मग त्यांनी आयुष्यमान योजना आणली. महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले योजना होती, ती दीड लाखाची होती, त्यातले आजारपण मर्यादित होती. मग आयुष्यमान योजना आणि महात्मा ज्योतिबा फुले योजना यांचं कॉम्बिनेशन आपण केलं. आता महात्मा ज्योतिबा फुले वेगळी, आयुष्यमान वेगळी असं नाहीये. आणि आधी दारिद्र्य रेषेखालच्या लोकांसाठी होती, आता ती महाराष्ट्रातल्या साडेबारा कोटी लोकांना, त्यांना नको असेल भाग वेगळा, माझी आर्थिक स्थिती बरी आहे, मला गव्हर्नमेंटची ही योजना नको, it's okay. पण टाटा बिर्ला सहित अगदी गमतीने म्हणायचं झालं तर ज्याला ज्याला ही योजना पाहिजे त्या सगळ्यांसाठी योजना करून टाकली, म्हणजे भानगडच काही ठेवली नाही. पाच लाखापर्यंत कुटुंबामध्ये वर्षभरात, आणि हे आयुष्यभरासाठी नाही, एका वर्षासाठी दरवर्षी रिन्यू होणार, पाच लाखापर्यंतचे आजार, तपासणी आली, त्याच्यामध्ये ऑपरेशन आलं, त्यात ऑपरेशन नंतरची केअर आली, कारण ऑपरेशन नंतरची केअर जी असते, ऑपरेशन नंतरची काळजी असते, त्याच्यावर जास्त खर्च होतो. हे सगळं काही ह्या पाच लाखाच्या कार्डात होणार आहे. मला हे मान्य आहे की योजना नव्याने एस्टॅब्लिश होते, प्रस्तावित होते, त्यामुळे हॉस्पिटल कमी आहे. मी आत्ता अण्णांना म्हटलं की आपण सगळ्यांनी जरा हॉस्पिटल वाढवण्यावर आता भर दिला पाहिजे. पण केव्हा तरी एक साठ महिन्यात अशी स्थिती येईल की आपल्या भागातल्या एक पाच पंचवीस हॉस्पिटलमध्ये आयुष्यमानची योजना आहे. मग आपण काय करायचं, त्या हॉस्पिटलमध्ये जायचं आणि केवळ आपलं कार्ड दाखवायचं. हे कॅशलेस आहे, असं नाही की आधी खर्च करा मग सहा महिने मागे लागा मग बिलं सँक्शन, नाही. हे कार्ड घेऊन जायचं हॉस्पिटलमध्ये. हे कॅशलेस कार्ड आहे. कॅशलेस कार्डचा अर्थ काय, तर ज्याला पैसे भरावे लागत नाही. आणि ते एटीएम कार्ड सारखं कार्ड आहे की समजा अशी कल्पना करू की घरामध्ये एक आजारी पडला, कोणीतरी वडील आजारी पडले, सत्तावीस हजार रुपये बिल झालं तर पाच लाखातून सत्तावीस हजार वजा होणार, पाच लाखातले बाकीचे पैसे कार्डावर शिल्लक होणार. पण नंतर कोणतरी आई आजारी पडली, जरा मोठा आजारपण आहे म्हणून बासष्ट हजार बिल झालं, बासष्ट हजार कमी होणार. त्या कुटुंबातला कोणीही आजारी पडला तर वर्षभर पाच लाखापर्यंत हॉस्पिटलला बिल भरावं लागणार नाही. ह्या सुविधा त्यांनी केल्याच आहेत. पण दुसऱ्या बाजूने सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये सुख कसं निर्माण होईल, सुरक्षा कशी निर्माण होईल, असा प्रयत्न सुद्धा मोदीजींनी मोठ्या प्रमाणात चालवलेला आहे. त्यातलं आयुष्यमान कार्ड आहे. आणि त्यामुळे मी प्रामुख्याने याचा उल्लेख मी सुरुवातीलाच केला, सुभाषजी नाणेकर जे uttamnagar चे सरपंच आहेत, भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, त्यांना धन्यवाद देईन की ते या विषयामध्ये पुढाकार घेऊन लोकांच्या कार्डांचं काम करताय. मी भीमराव अण्णांना खूप शुभेच्छा देईन.